गुड मॉर्निंग पूर्ण यूट्यूब फॅमिली. आणि मी बारामती सोडणार आहे. हा ब्लॉग तुम्ही बघितला आणि बारामती का सोडतोय अशा बऱ्याच मला कमेंट आल्या, तर त्याचं कारण आज ओरिजिनल मी तुम्हाला सांगणार आहे. मी बारामती का सोडतोय, का मला बारामतीत राहायचं नाही, असं काय झालं, फॅमिली मॅटर झाला, कोण काय म्हणालं काय, मी आज तुम्हाला सांगतो. त्यासाठी मी बारामती सोडतोय. मोजून तुम्हाला सांगतो, तीन महिन्यात बारामती सोडतोय, कारण राधूची शाळेचा प्रश्न आहे. राधूला उन्हाळ्यात सुट्टी लागते दोन महिन्यांनी, नंतर मी सोडतोय. आणि कुठल्या गावी जाणार आहे काय, तर त्या अगोदर मी काल ब्लॉग टाकला की मला बारामती सोडायची आणि मी कुठल्या गावामध्ये येऊ की जेणेकरून राधूची शाळेत सोय असेल, वायफाय असेल तिथं आणि चांगलं रम्य वातावरण असेल, मला असं सांगा ठिकाण. आणि खरंच यूट्यूबच्या माध्यमातून एवढं लोकांनी मला प्रेम दिलं. आणि कोण म्हणतंय लातूरला ये दादा, कोण म्हणतंय सातारला ये, कोण म्हणतंय मुंबईला ये, कोण म्हणतंय पुण्याला या, सांगलीला या, कोल्हापूरला या, एवढ्या सातारा आणि तीन एवढी गावाची नावं आली. हं विटीला या, कुठं विटाला काय, एवढ्या उस्मानाबाद ही ती जिथून नाही तिथून लोक बघतात. मला माहीत पण नव्हतं की बाबा एवढं तुम्ही सोमादादा प्रेम करता आणि सोमादादाचा दुःखाचा खडा हा असा कमेंटच्या माध्यमातून भरून का काढता प्रेम करून. <clears throat> कुठंतरी मला कशा तरी कमी पडली तर तुम्ही ती भरून काढता, एवढं तर चांगलं माहीत झालं. असंच तुमचं प्रेम राहू द्या माझ्यावरती आणि आहे, कारण मी पण माझ्या फॅमिलीसारखं यूट्यूब फॅमिलीला पण जास्त मानतो. आणि तुमच्या कुठलंही मोठं काम करायच्या अगोदर किंवा सुखदुःखाचा निर्णय काय असला तर मी तुमच्यापर्यंत मांडतो माझी व्यथा आणि तुमच्या शब्दापुढं जात नाही. तुम्ही जसं बोलेल तसं मी करत असता. कोण कोण म्हणलं पोपळजला, कोण म्हणते जेऊरला, वांगेला, हितवर नाव आली करमाळ्यापर्यंत तुम्हाला सांगतो, लातूर, सातार, मोरगाव <laughs> लय नाव आली तुम्हाला सांगतो. सोलापूरपर्यंत, मोहोळपर्यंत नाव आली मला, पंढरपूर आलं, एवढी नाव आले ते तुम्हाला सांगतो. छान वाटलं. ह्याच्याच माध्यमातून मला कळलं की बाबा माझं व्हिडिओ कुठपर्यंत लोक बघतात, कुठल्या कुठल्या गावात बघतात हे मला कळलं. तर मित्रांनो, मी आलो आहे गावाकडे. तर गावाकडे का आलो आणि बारामती सोडायचं कारण काय ते तुम्हाला सांगतो. मी गा गावाकडे आलो, रानात गेलतो, मला मावळ्याची माशी चावली हो का, ही बघा इथं माशी चावली, काल सुजलं होतं, आज सकाळी वसरलं आणि लगेच मी म्हणतात ना लोखंड फिरवत्यात वगैरे काय, ते मी लगेच लोखंड हे हातात कडवत असं ते असं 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 केलं, लगेच बरं झालं. आणि हे आता घरामध्ये मी झोपलो होतो, मस्तपैकी उठलो, जेवण वगैरे फ्रेश झालो. आणि आता मला कर्मा नाही मित्रांनो, कोण कोण म्हणले बाबा बारामतीला रात्री प्रियंकाचा पोरांचा कॉल आलता. प्रियंका रात्री खाल्ल्या घरी गेलती झोपायला पूजाकडे आणि ताईदाजी पण आले. मला माहीत नव्हतं ताईदाजी आलेले. ताईदाजी आले आणि मी इकडं आलो. मग काय झालं नक्की काय नाही असं म्हणजे अजून घरच्यांनी तर कोणी विचारलं नाही. ज्याला त्याला ज्या त्याचं पडलेलं असते मित्रांनो. आणि खरंच म्हणतात की बाबा एकट्यावर जबाबदारी काय गोष्टींची पडल्यानंतर एकट्याला पेलावी लागते. मग ती सुख असो दुःख असो किंवा काय असो आपल्या वाटेला आलंय त्याचा कोणीही भागीदार होत नाही. आपल्या वाट्याचा आपणच सोसायचं असतंय आणि आपणच काय करायचं असतंय. असो मित्रांनो, तर मी बारामती सोडतोय. माझी राहायचीच इच्छा नाही तिथं बारामतीमध्ये, जेणेकरून आता आई वडील आहेत, पण विषय होतोय काय माहिती आहे का, तुम्ही म्हणसान ताय दाजी आई वडील बहीण भाव पूजा आहे लेकरं आहेत, एवढं सोडून तुम्ही सोमादादा का लांब जाताय का? अहो लय त्रास आहे माझ्या डोक्याला. सुखाचा घास खाऊन सोन्याचा घास खाऊन पण दुःखात आहे, अंगाला लागा नाही. होतंय काय आता आईनी तर मला वाटतं एकालाच जन्म दिलेला आहे, पांडूलाच फक्त, मला दिलाच नाही असं मला आता वाटायला लागलंय. काय प्रियंकाचं म्हणणं होतं की बाबा आत्यांनी चार दिवस इकडं राहावं, चार दिवस तिकडं राहावं, दोन महिने इकडं राहावं, दोन महिने तिकडं राहावं, सहा महिने तिकडं राहावं, सहा महिने इकडं राहावं. आणि मी बारामती सोडत होतो, भावापासून वायलं होत होतं. त्या टायमिंगला आई मला म्हणली तू बारामतीच्या कुठं लांब बाहेर जाऊ नको, तू फक्त बारामतीत राहा, मला काय दोन्ही लेकरं सारखे, चार दिवस तुझ्याकडे राहीन, चार दिवस ह्याच्याकडे राहीन, एक महिना तुझ्याकडे एक महिना त्याकडे, अशी म्हणली होती. मित्रांनो आम्हाला काय कामाची गरज नाही किंवा तुम्ही म्हणसाल की बाबा घरात हातभारासाठी कधीच तसलं चुकून आण नका. एक घरामध्ये आई असल्यानंतर सासू सासरा असल्यानंतर तिला बरं वाटेल. वारंवार तिचं नुसतं माझ्या डोक्याला एकच किटकिट एकच किटकिट. आठवडा झाला आत्या आल्या नाहीत, दोन दिवस झाला आत्या आल्या नाहीत, दोन दिवस झाला मामा आले नाहीत, आणि आत्या आले की पूजा कॉल करते, आणि आत्या कुठं आणि या की, आणि पिऊ रडायला लागली, आणि कृष्णाला आंघोळ घालायची, मामा कुठे तुम्ही या, कृष्णाला शाळेत सोडवायचे. ती म्हणली प्रियंका अशी म्हणली, आणि मी पण म्हणतो की बाबा तुम्ही आई वडील आहेत माझं, काही एकाचं उक्त घेतलं नाही असं मी आज स्पष्ट बोलतो. तुम्हाला दोन्ही लेक सारखेत, दोन्ही पोरं सारखेत, आमच्याकडे या, भले एका भांड्याला हात लावू नका किंवा कशाला, टी व्ही बघत बसा, पाया ती खावा, पण चार दिवस तिथं या, प्रियंकाला बरं वाटन, माझ्या लेकरांना बरं वाटन. आजी आजी म्हणून येते ना अंगाव, मांडीव बसत्यान, दुर्गा येईन. दुर्गाला येऊन कधीतरी तेल ही लावून मालिश करून आंघोळ घाल ना तू. हे आईला बोलतो मी, घाल लेकराला जवळ घे, एकदा आंघोळ घाल. प्रियंकाला म्हण बरं आहे का, प्रियंका पशी दोन दिवस राहा. अहो स्वतः आहे ती वारल्यापासून तिथं आमच्या बिल्डिंगमधल्या प्रियंका भीती तिथं, तिला नाही करमत, येड्यावून करते. मी रात्री इकडं आलो तर तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी झोपाय गेलती, दहा कॉल झालं तिचं. किचनमध्ये जायचं म्हणलं तरी मला उठवते ती. आधी आसराबाई हळू म्हणाय तुम्हाला माहिती आहे ना. बाहेर जायचं म्हणलं तर राधूला दुर्गाला तीन लेकरं घेऊन जाते बाहेर, कचरा कुंडी कचरा टाका रातचं काय आणायचं म्हणलं बाहेरच्या सायकली लावायचं म्हणलं तर. मग तिला वाटतंय आई आली, आत्या आल्या, चार दिवस राहिल्या, दोन दिवस राहिल्या, तिला करमून जाईन. भूतावून एकटीच बसती या चार भीतीच्या आत, नाही कुठले लय जास्त ओळख न पाळख. अशा गोष्टीत मग मी काय म्हणलं, तुझी जी किरकिर आहे ना माया माग रोजची, बघा की दोन दिवस झाला आत्या आल्या नाही, चार दिवस झाला आत्या आल्या नाही, आत्या बाजार करायला आलत्या. प्रत्येक बाजार आईकडे असतोय, मग पैसे पूजा देते, पण आई बाजारला जाते, समजा बाजार करून नेते, हे करते, त्याचं आम्हाला काय नाही म्हणणं. विषय फक्त असा आहे की जसं तू तिथं कृष्णाला आपण शाळेला सोडायला जात्यात, पिऊला चोवीस तास घेऊन बसते, तुझी सवय लागली ना, तसं माझ्या पण लेकरांना तुझी थोडी सवय लागू दे. ये बस, दुर्गाला चुळून मुळून आंघोळ घाल एकदा, प्रियंका पशी येऊन बस, तिला बरं वाटन. तुला काय हातभार करू वाटला दोघी मिळून करा, खावा, मी आहे आणून द्या खंबीर आहे. पैसा असून पण सुख नाही. मग ह्या किटकिटीपासनं आपण लांबच निघून गेलो तर चल म्हणलं एवढं होऊ दे, आता दोन तीन महिने कणात करतो. बारामती सोडून गेल्यानंतर जवळ असल्यानंतर कोणालाच कोणाची किंमत नसते मित्रांनो. गेल्यावरती किंमत कळते, माणूस जिवंत असताना सुद्धा किंमत कळत नाही, मेल्यावरती त्या फोटोला पाक पुसू पुसू जार होतो माणूस, अगरबत्त्या लावून लावून आठवण काढू काढू त्याचं खाल्ल्या पिल्ल्याला पुसणं गुणगान गात गात. मग जिवंत असतानाच तुम्हाला सांगतो ते बघणं लय महत्वाचं असतंय अशा गोष्टी त्या. तर चल म्हणलं काय करू आपणच, म्हणलं बारामती सोडू आणि लांब जाऊ. बारामती सोडल्यावर लांब गेलो एक शंभर एक किलोमीटर, मग तर म्हणायचे नाही ना आत्या आल्या नाही त्या, आत्याच नाही त्या, मामाच आलं नाहीत, तिकडंच करतात.
मग त्यांना किंमत कळन लांब गेल्यानंतर. जवळ जवळ होती तोपर्यंत आपण जास्त जाऊन त्यांच्या वावरलो नाही किंवा आसरा दिला नाही, साथ दिली नाही, आपली पण ती येते. आता लांब गेले तर त्यांना आठवण येते, मग भेटायसाठी येणार. मग आल्यानंतर एक दिवस तरी मुक्काम करतात ना, दोन दिवस तरी. अशा गोष्टी त्या. मग ते म्हणलं आईला ना मला एका शब्दाने बोलायचं नाही ना आपाला बोलायचं नाही आणि प्रियंकाला बोलायचं नाही. माझं झालं पुढं आडन मागं इर, दात खिळे बसल्यावर झाले. म्हणून मी ही निर्णय घेतलाय. म्हणलं चला आपणच जावं म्हणलं बारामती सोडून. मग तिकडं तरी आपलं नवीन मैत्रिणी नवीन काय तिचं होईना. आणि मग तर म्हणायचं नाही आत्या नाही ते आल्या आणि आत्याने असंच केलं तसंच केलं. मग आशा सोडून दे ना, आशा बसायचं सोडून दे ग म्हणलं प्रियंका, तू कुणी कोणाचं नसतंय, ज्या त्याची मर्जी असते. एखादा पाळीव प्राणी जरी पाळला, किती जीव लावला तर शेवटी त्याचं सर्वस्व असतं ती जंगलात असतंय, त्याच्या प्राण्यात असते, माणसात नसते. जो तो तिथं शोभून दिसत असतो. शोसाठी आपण त्यांचं पोपट पिंजऱ्यात कोंडून ठेवायचं, पण त्याचं खरं स्वातंत्र्य पेरूच्या झाडावर, डाळिंबाच्या झाडावर, चिकूच्या झाडावर असतं. या आपल्या घराला शो येण्यासाठी पिंजऱ्यात कधी त्याला बांधून ठेवायचा नाही. मग त्याला जन्माला येऊन तो एवढा सुंदर असून ती काय गुलाम झाला का, चूक झाली का? आपण दुसरं का प्राणी कावळा हे ठेवत नाही, नाही ना. म्हणून नेहमी सुंदर पक्षाने सुंदर जीवन जगलं पाहिजे. तसं कुणी कोणाला बंधनात ठेवू शकत नाही, बांधून ठेवू शकत नाही. शेवटी जे त्याची इच्छा आहे. म्हणून आपले काय जीभ रेटत नाही मित्रांनो बोलायला कोणाला, नाही आईला ना आपाला ना प्रियंकाला. म्हणून आपलं एक निर्णय घेतला मी, चला म्हणलं बारामती सोडावं जावं म्हणलं. मला पण कटाळाच आलाय खरं तर अशा गोष्टीत. तर चला गावाकडे आलो आणि तुम्हाला सांगतो असं गार वातावरण आहे, सर्दी झाली, पॅक झालतो मी. सकाळ सकाळ शिकलो चुली पुढं जाऊन, तेव्हा बरं वाटायला लागलं, डोकं दुखायला लागलं, सर्दी झालती, लय थंडी बाबा गावाकडे. बाबा छकुली आली आमची, बघितली का छकुली चुलत भावाची, बघितलं ना ना कुठे जेवण वगैरे केलं. चल चालू चाललोय आता मी अकलूजला, जरा काम आहे माझं ना, आज बारामतीला जाणार आहे. तर तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आणि असंच भरभरून प्रेम करत राहावा आणि सपोर्ट राहू द्या. कारण तुमच्या कमेंट कालच्या भाऊ लय आधार वाटलं मला, वाटलं खरंच मी तुमच्यापाशी राहायला आलो आणि माइंड फ्रेश झालं. तर चला असं वाटतंय कधी कधी की बाबा चला मुंबईला जरांगे पाटील त्यांच्या सभेमध्ये जावं असं वाटतंय. यावं फिरून, काय मन मोकळं होईल. जाऊ का? तर चला, बाय.